नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सात सप्टेंबर. आज आपण सात, आठ आणि नऊ सप्टेंबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र होतं हे सध्या इकडे राजस्थानच्या पश्चिम भागात आणि गुजरातच्या उत्तर पश्चिम भागात सध्या सक्रिय आहे. याच्यामुळे आपल्या राज्यात नंदुरबार, धुळे, त्याच्यानंतर पालघरच्या पश्चिम भागात तसेच नाशिकच्या पश्चिम भागात पाऊस सध्या टिकून आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. इतर जिल्ह्यातून विशेष पावसाचे ढग किंवा राहिलेल्या जिल्ह्यातून पाऊस सध्या सक्रिय नाहीये. यानंतर सध्या जर सकाळच्या दहा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नंदुरबार, नाशिकचे पश्चिम भाग, त्याच्यानंतर पालघर, याच्यानंतर ठाणे या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे जळगाव ढगाळलेलं हवामान, नाशिक मध्यवर्ती पूर्व ढगाळलेलं हवामान, कुठेतरी हलक्या मध्यम सर सरी सक्रिय असतील. याच्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग या भागात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. काही भागातून ढगाळलेलं हवामान, थोडंफार हलके मध्यम ढग सक्रिय असतील. आजचा सात सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर सात, आठ आणि नऊ सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे नंदुरबार जिल्ह्यात अक्राणी, धडगाव, त्याच्यानंतर शहाडे, ताळोडे, त्याच्यानंतर इकडे नंदुरबार, नवापूर हे जे तालुके आहेत. त्यानंतर इकडे शिरपूर, साक्री, सटाणा, कळवण, सुरगणा, त्यानंतर इकडे त्र्यंबकेश्वर, पैंट, यानंतर नाशिक, इगतपुरी, याच्यानंतर इकडे तालसारी, मोखाडा, त्याच्यानंतर डहाणू, जहावर, यानंतर पालघर, विक्रमगड, यानंतर मुरबाड, त्याच्यानंतर कल्याण, उल्हासनगर, याच्यानंतर इकडे वाडा, वसई, मुंबई हे जे सर्व तालुके आहेत या सर्व भागातून आज काही भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. त्याच्यानंतर पूर्वेकडील जे जिल्हे आहेत इकडे शिरपूर असेल, त्याच्यानंतर धुळे असेल, याच्यानंतर मालेगाव, नंदगाव, येवला, त्यानंतर इकडे कर्जत, पनवेल, खालापूर, पेण, यानंतर सुधागड, रोहा, त्यानंतर माणगाव, महाड हे जे तालुके आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मावळ, मुळशी, बोर हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी. त्यानंतर दापोली, चिपळूण, गुहागर, त्यानंतर रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा, विक्रमगड, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, त्यानंतर आजरा, चंदगड, बावडा, राधानगरी, शाहूवाडी हे जे तालुके आहेत सर्व किनारपट्टीचे या सर्व भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी सात सप्टेंबरसाठी आहे.
तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज सात सप्टेंबरचा. त्याच्यानंतर जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे नंदुरबारचे पश्चिम भाग, धुळे पश्चिम भाग, नाशिक पश्चिम भाग, पालघर हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील आजसाठी. त्यानंतर धुळे, नाशिक मध्यवर्ती पूर्व, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम घाट पश्चिम घाट भाग, मुंबई या सर्व पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी सात सप्टेंबरसाठी आहे. त्यानंतर इकडे विदर्भात अमरावती असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ कुठेतरी हलका मध्यम झाला तर झाला, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या आज या विदर्भातून, विदर्भातील जिल्ह्यातून आजसाठी नाहीये. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर एकाच दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर पावसाची शक्यता या भागातून नाहीये विशेष मोठ्या. त्यानंतर इकडे राहिलेले जिल्हे आहेत जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर पावसाची शक्यता आजसाठी नाहीये. हा, असं नाही की कुठेच होणार नाही, कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, पण विशेष पावसाचा अंदाज आजसाठी सात सप्टेंबरसाठी नाहीये. त्यानंतर उद्या आठ सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर आठ सप्टेंबरला उद्या विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी. त्यातल्या त्यात गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात थोडीफार पावसाची शक्यता जास्त राहील. राहिलेले जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. त्यानंतर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग हा जो सर्व पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव जो पाऊस सक्रिय होता तो आता उद्या आजपासून आजच्या दिवस हा पाऊस आहे, उद्या पावसाची तीव्रता ही पूर्णपणे थांबेल, पाऊस हा पूर्णपणे ओसरेल. त्यानंतर इकडे अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा चे मध्य पूर्व, पुणे मध्य पूर्व, सांगली मध्य पूर्व, सा नाशिक मध्य पूर्व हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाची शक्यता नाहीये. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलकी सर, हलके थेंब होऊ शकतात. विशेष पावसाची उद्या शक्यता या राहिलेल्या जिल्ह्यातून नाहीये. त्यानंतर नऊ सप्टेंबरला काय परिस्थिती राहील तर नऊ सप्टेंबरला विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच नांदेड, हिंगोली, अकोला, अमरावती हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते नऊ सप्टेंबर रोजी. तसेच इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी हा जो पट्टा आहे हिंगोलीचा या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, सार्वत्रिक नसेल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली मध्यवर्ती पूर्व, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व हा जो सर्व पट्टा आहे पावसाची शक्यता या भागातून नऊ सप्टेंबरसाठी नाहीये.
तर हा झाला आपला आजचा सात सप्टेंबरचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज सात, आठ, नऊ सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर आज इकडे सात सप्टेंबर रोजी गडचिरोली, चंद्रपूर हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी या सर्व जिल्ह्यातून ग्रीन अलर्ट आणि येलो अलर्ट हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन आणि येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे नंदुरबार, नाशिक घाटबाग, पालघर या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पुण्याचा घाटभाग, रायगड या सर्व जिल्ह्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित इकडे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर घाटभाग, सातारा घाटभाग, तसेच धुळ्याचे पश्चिम भाग या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. आणि उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत कोणत्याच जिल्ह्यातून कोणता अलर्ट नाहीये असं काही नाही, पण पावसाची शक्यता नाही, कुठेतरी हलक्या मध्यम सरी होऊ शकतात, पण विशेष मोठा पाऊस किंवा जास्त वेळ किंवा सर्वदूर पाऊस हा आजसाठी या भागातून राहिलेल्या जिल्ह्यातून आजसाठी नाहीये. आणि हवामान खात्याने बी कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले नाहीयेत राहिलेल्या जिल्ह्यातून. तर हा होता सात, आठ आणि नऊ सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.